राम राम शेतकरी मंडळींनो, मी Kumar kalyanrao Bhavar patil आज एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी आपल्या चिंच बागेमध्ये सर्वांचे स्वागत करतो. दोन हजार वीसमध्ये आपण या चिंच बागेची वीस बाय वीस अंतरावरती लागवड केली होती आणि आपण बघू शकता की अशा पद्धतीनं आज पाच वर्षानंतर चिंचेला खूप मोठ्या प्रमाणावर फुलोरा लागलेला आहे. या फुलोऱ्याचं चिंचेमध्ये रूपांतर होत असतं. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या चिंच चिंचेच्या व्हरायटी आहेत आपण इथे लागवड केलेली आहे. Kumar kalyanrao Bhavar patil या चॅनलवरती मी ते सर्व या संदर्भात डिटेल्स टाकलेले आहेत. आपण जाऊन या चिंचेच्या लागवडीपासून तर आजपर्यंतचा हा टोटल विकास सर्च करू शकता. अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर ही चिंचेची लागवड आपली यशस्वी झालेली असून काही प्रमाणात मागील वर्षी चिंचा लागल्या होत्या, परंतु यावर्षी मोठ्या प्रमाणावर चिंचेचे बघू शकता की खूप फुलोरा या चिंच झाडेवरती प्रत्येक झाडांवरती लागलेला आपल्याला दिसतो. अत्यंत निरोगी अशी ही चिंच असून यामध्ये थाई, पी के एम, प्रतिष्ठान अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आपण इथे लागवड केली होती आणि बघू शकता की अत्यंत जास्त प्रमाणात म्हणजे जवळजवळ पानांच्या सारख्याच प्रमाणात फुलोरा इथे या पद्धतीनं प्रत्येक झाडाला लागलेला आहे. अशा पद्धतीनं एक एकरमध्ये हे वीस बाय वीस अंतरावरती आपण ह्या चिंच झाडांची लागवड केलेली असून कुठल्याही रासायनिक खतांची आपण इथे रासायनिक खतं आपण या चिंचेच्या झाडांना देत नसतो. झाडाच्या प्रत्येक फांदीवरती अशा पद्धतीनं फुलोरा हा आपल्याला दिसतो. यावर्षी चांगलं उत्पन्न आपल्याला या चिंच झाडांमधून अपेक्षित असून या एकूणच जर आपण बघितलं तर या झाडांची उंची ही पंधरा फुटापर्यंत झालेली असून दोन्ही झाडांमध्ये जे वीस फूट आपण अंतर सोडलं होतं तर बघू शकता की फक्त एक पाच फूट अंतरापर्यंत या झाडांना जे आहे तर आता एकमेकांना टेकण्यासाठी फांद्या राहिलेल्या आहेत. झाडांवरती मोठ्या प्रमाणावर ही जी दरवर्षीचं फुलोरा आहे तो मागील वर्षी लागला होता. याही वर्षी आपण बघू शकता की अत्यंत जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणावर हा फुलोरा लागलेला आहे. आपण फक्त शेणखत या चिंचेंना देत असतो आणि या इतक्या मोठ्या प्रमाणावरती हा फुलोरा लागण्याचं झाडांना प्रमाण आहे. त्याच प्रमाणामध्ये फुलोऱ्याच्या प्रमाणातच चिंचा लागलेल्या आपल्याला दिसतात. आपण बघू शकता की हा फुलोरा कुठल्याही प्रकारची इतर खतं न दिल्यामुळं फक्त रासायनिक सेंद्रिय खतांवरतीच हा झालेला आहे. याला आपण ठिबक केलं आहे. ठिबकद्वारे झाडांना आपण पाणी देत असतो आणि चांगलं उत्पन्न यावर्षीही आपल्याला अपेक्षित असून अशा पद्धतीनं प्रत्येक झाडावरती फुलोरा हा आपण बघू शकता की लागलेला आहे. धन्यवाद.